पोहोचलो आपण. आपण खाईलो तुमका कशासाठी सांगतोय, आपण इल्लेला असो आचऱ्यामध्ये लग्नात आणि आमका योग जरा उशीर झालो, त्याच्यामुळे पहिले तर आम्ही जेव गेलेले असो. बाकीचे मेंबर इकडे असत. Thank you.
थांब रे, थांब.
आता थांब, आता थांब, आता इकडे सांग, इकडे सांग, काय करतोस?
मी रोज अभ्यास करतो.
अभ्यास करतो. म्हणजे आपल्या या साईडला तुम्ही बघू शकताय आचरा समुद्र किनारा, एकदम सुंदर, एकदम मोठी किनारपट्टी आणि त्याच्या करेक्ट या साईडला रिसॉर्ट एक सुंदर. आणि बघू शकता या साईडला लग्नाची सगळी अरेंजमेंट चालू आहे. एक Destination Wedding आहे आणि त्याच्यासाठीच आपण इकडे आलोय. या साईडला बघू शकता, या साईडला इकडे मगाशी मेन स्टेज आपण बघितलं आणि त्याच्या पाठीमागे एक सिटिंग अरेंजमेंट आहे. बघू शकता इकडची सिटिंग अरेंजमेंट एकदम सुंदर आहे. अरेंजमेंट तर भरपूरच दिसते, बघू शकताय टेबल्स एकदम भरपूर लागलेले आहेत. मासे दिसतात ते बघा सगळे, म्हणजे पूर्णपणे मासे असतात तिकडेपर्यंत. हे मासे इकडे मला वाटतं संध्याकाळी बोटी वगैरे येत असते रे, होडी वगैरे कदाचित. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. So मंडळी, आज तुम्ही थंबनेल तर बघितलात, आज आपण जातलो आचऱ्याक. आचरा इकडनं बराच लांबा नाही म्हटलं तरी, पहिले तर मालवण, मालवणवरनं नंतर आचऱ्याक जाऊचा आणि बाबूचा मित्र येतो ना, मग त्याच्यासोबत आपण गाडीतनं जातलो. तर जाऊच्या अगोदर आता आंघोळ तर आपली झालेली आहे, तयारी वगैरे आम्ही काय करू नाही हो. आपण करेक्ट 12:30 वाजता निघतलो आणि आता टाइम झालो करेक्ट 11:45 वाजलेले असत. कामानिमित्त जाऊचे असो पण फिराक पण मिळतला. पण त्याच्या अगोदर आपण नाश्ता करून घेऊया, कारण आई आपणाक नाश्ता देता. आत्ताच आंघोळ वगैरे झालेली आहे आपली. सो आजचा नाश्ता काय आता बघूया. आपला म्हणजे आजचा नाश्ता असा असा मस्त पुलाव. काल आम्ही पुलाव केलेलो माझ्यासाठी, काल आपला ब्लॉग योग नाही होतो. व्हेज आणि मस्त चाय. आई चमचो दी. सध्या मंडई खाऊ काही पेजच, आपण नाश्ता चालू करूया. यो नाश्ता पण मंडई झाला आणि आपली तयारी पण झालेली आहे. आणि बघा आई, आई काहीतरी काम करता,
हिशोबाचं काम.
हिशोबाचा काम. तर मंडळी टाइम झालेलो करेक्ट 12:30. आपलं निघाचो टायमिंग जाऊचो आपण. बाबूचो फ्रेंड अजून येऊक नाही. फोन लावतो काय? ऊन असा त्याच्यामुळे आम्ही मोठी गाडी घेऊन जाऊचं ठरवलो. काय आमची रिक्षा आज भाड्याक नाही तर आमचीच गाडी घेऊन जाणार असतो.
हा हो, रिक्षा ट्रेनचा भाडा जनशताब्दी.
त्याच आपलं प्लॅन पण अचानकच जाऊचं ठरलो हा, त्याच्यामुळे
चला चला, कॅन्सल झाला.
कॅन्सल झाला. आता उशीर राहिलं, रद्द केलो. चला आई,
चला सावकाश आहे.
चला.
चला हळूच आहे.
होय.
निघालो आपण आणि पहिले तर आपण जातो पेट्रोल पंपावरती कुडामध्ये आणि त्याच्यानंतर आपण जातलो मालवण रोड पकडतलो. तुमका आता प्रवास एन्जॉय करूचो लागतलो वाटेत, बाकी आम्ही काय करूचो नाही. आता गोष्टी मारीत मारीत डायरेक्ट आचरा. थोडा थोडा जाईल बरे, 5-6 सेकंद झाले.
नाही विमान नाही. 1300 करा, 1300, 1300. हो होय, BMW.
किती जातं ॲव्हरेज?
ॲव्हरेज दिले रे विषय.
20.
त्याला पूर्ण ह्याचा ना चांगलो रस्तो ना पूर्ण.
पेट्रोल वगैरे भरून झालेला आणि फायनली आपण निघालो. इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपवरती येलो आणि बऱ्याच दिवसांनी या साईडला येलो. आता तुम्ही खरोखर तो प्रवास एन्जॉय करा. आता आपण डायरेक्ट भेटूया मालवणमध्ये पोहोचल्यानंतर. किती वाजले आता? 2:15 नाही, 1:15, 1:15 झालेलो हा. बघूया आपण मालवणमध्ये किती वाजता पोहोचतो. चला बघूया, आडवी का नाश्ता रेकॉर्ड. किती वाजले? आपण करेक्ट 2 वाजून 3 मिनिटं झालेली आहेत. आपण मालवणमध्ये पोहोचलो. मालवणवरनं आपण आता आचऱ्या साईडीक जाऊ आलो. आचऱ्याचा रोड पकडलो आणि आता डायरेक्ट आपण आचऱ्यामध्ये काही थांबतलो थंयसर भेटूया. चला, पोहोचलो आपण आचऱ्या बाजारात आणि इकडे काय जास्त गर्दी वगैरे दिसणार नाही. आज काय बाजाराचा दिवस नसतलो. आणि आपण ज्यांका भेटतलो त्यांका कॉल केलो तर बोलले सरळ यायचं म्हणून. लास्ट टाइम आपण इकडे येलो, हजारांचा शॉप असा तिकडे, क्लोथिंग स्टोअर. इकडनं कोण असला त्यांका माहिती असताला, फेमस असत. जाऊया पहिला तर आणि त्यांका भेटूया, कोण भेटतात ते. 2:30 वाजले ना?
हो, 2:26.
त्या साईडला बाजार वाटता. बाजार हा वाटता नक्की माहित नाही. इकडे कुठचा तरी मंदिर दिसता, देवी फुरसाई मंदिर.
आणि इथे का पार्क केली तिथे अजून लोकांच्या पाहुण्यांच्या गाड्या होत्या ना, म्हणून म्हटलं इथेच राहते. आधी तिकडे जाऊया.
ओके, पोहोचलो आपण फायनली.
तो आता.
आणि यांच्याबद्दल मी बोलत होते,
नमस्कार,
पहिल्यांदाच भेटतो मी, जरा नाव सांगा एकदा.
गौरव प्रदीप वझे.
गौरव वजे. सो यांकाच भेटाक आपण इलो आणि बघूया आता काय बघतो, तुमका इंटरेस्टिंग गोष्ट दाखवते काहीतरी. चला
मी गाडी फक्त पुढे घेतो.
A few moments later.
आपण खाईलो तुमका कशासाठी सांगतोय, आपण इल्लेला असो आचऱ्यामध्ये लग्नात आणि आमका योग जरा उशीर झालो, त्याच्यामुळे पहिले तर आम्ही जेव गेलेले असो. बाकीचे मेंबर इकडे असत. या घरात वाटतं स्पीकरचा आवाज वगैरे येता.
तो काय बघा
आता थांब, आता थांब, आता इकडे सांग, इकडे सांग, काय करतोस?
मी रोज अभ्यास करतो.
अभ्यास करतोस? नाव काय तुझं?
स्मित.
स्मित.
हा.
व्यवस्थित. आता मला काय सांगत होतास, रोज काय करतो, रोज काय करतोस?
मी काय काय बघतो रोज.
फॉलो करतोस की बघतोस? फॉलो करून बघतोस नक्की ना?
हा.
कशावरती? इंस्टाग्रामवरती?
होय.
म्हणजे आपला फॉलोअर आहे छोटा, बघू शकताय.
अरे ह्या इंजिनियरचे ना ओळख भरपूर होत रे.
आपल्या या साईडला तुम्ही बघू शकताय आचरा समुद्र किनारा, एकदम सुंदर, एकदम मोठी किनारपट्टी आणि त्याच्या करेक्ट या साईडला रिसॉर्ट आहे एक सुंदर, त्याचीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायला आलोय. आणि बघू शकता या साईडला लग्नाची सगळी अरेंजमेंट चालू आहे. एक Destination Wedding आहे आणि त्याच्यासाठीच आपण इकडे आलोय. जाऊया आणि त्यांच्याकडनं सविस्तर माहिती तुम्हाला मी पोहोचवतो. तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे, बघू शकता की रिसॉर्ट आहे आणि करेक्ट सी फेसिंग आहे या साईडला, हा समुद्र आणि या रिसॉर्ट तिकडे आहे. आणि बाकी ही सिटिंग अरेंजमेंट आहे संध्याकाळच्या लग्नासाठी. 5च्या नंतरचा मुहूर्त आहे. या साईडला मेन स्टेज आहे, इकडे सिटिंग अरेंजमेंट आहे. या साईडला अजून एक आहे बघू शकताय. आणि त्या साईडला सेल्फी पॉईंट आहे का तुम्हाला दाखवून आणतो, फोटोज वगैरे क्लिक करण्यासाठी. एक मस्त अरेंजमेंट केली आणि ही अरेंजमेंट कोणी केली ते पण तुम्हाला सांगतो. बघू शकताय एकदम मस्त. आणि थोड्याच वेळानंतर सनसेटचा व्ह्यू सुद्धा एकदम जबरदस्त दिसणार आहे या साईडला लग्नाच्या टाइमला. हे बघा, बघू शकताय अशा प्रकारे. जाऊया आणि पहिले तर त्यांची भेट घेऊया. इकडे मेन स्टेज आहे या साईडला, तो पण तुम्हाला दाखवतो. मेन स्टेज या साईडला लाइटिंग्स वगैरे त्यांचं काम चालू आहे. बाकी सिटिंग अरेंजमेंट हे बघा.
या साईडला बघू शकता, या साईडला इकडे मगाशी मेन स्टेज आपण बघितलं आणि त्याच्या पाठीमागे एक सिटिंग अरेंजमेंट आहे. बघू शकता इकडची सिटिंग अरेंजमेंट एकदम सुंदर आहे. अरेंजमेंट तर भरपूरच दिसते, बघू शकताय. टेबल्स एकदम भरपूर लागलेले आहेत. आणि तुम्हाला जेवणाची व्यवस्था पण दाखवतो कुठे अरेंज करतात वगैरे काय. तर पहिला तर इकडे बघू शकताय मस्त सुंदर नारळाची झाडं आहेत हे बघा. आणि इकडे मस्त थंडगार वारा आणि सुंदर सिटिंग अरेंजमेंट. आणि आपण जे रिसॉर्ट बद्दल बोलत होतो सी फेसिंग, हे बघा या साईडला आहे. तर मंडळी आतापर्यंत माहिती मी तुम्हाला सांगत होतो, तर अरेंज जे करतात सर्व इकडे, तर आपल्याकडे इकडे सर आहेत हळदणकर सर, तर त्यांना विचारून घेऊया कुठचे कुठचे प्रोग्राम इकडे अरेंज करता तुम्ही.
आपल्याकडे रूम्स आहेत, 4 रूम्स आहेत. आणखी रूम्सचं प्लॅनिंग आहे, पण आपल्याकडे AC rooms आहेत आणि लग्नाच्या ऑर्डर्स वगैरे पण आपण घेतो. डेस्टिनेशन वेडिंग ही पद्धत आता नवीन तरुणांमध्ये रुजू होत आहे, तर त्या पद्धतीचं डेस्टिनेशन वेडिंगच्या सर्व ऑर्डर्स वगैरे आपण घेतो.
हो हो,
त्यामध्ये जेवण असतं आणि लग्नाचं संपूर्ण सेटअप असतो, संपूर्ण नियोजन आमचं.
आणि नियोजन संपूर्ण तुमच्याकडनं. ओके. आणि महत्वाचं म्हणजे सी फेसिंग रिसॉर्ट आहे, जसं की मी मगाशी तुम्हाला सांगितलंय. आणि बाकी पार्टीज वगैरे सुद्धा अरेंज करता?
हो, छोट्या छोट्या पार्टीज असतात, लग्नाचे कार्यक्रम असतात, साखरपुडा असेल किंवा वाढदिवस असेल किंवा गेट टुगेदर असेल, अशा अनेक गोष्टी आमच्या इथे चांगल्या पद्धतीने होतात.
ओके. आणि मंडळी सर्व इन्फॉर्मेशन मी खाली प्रोव्हाइड करतोय, तरी सुद्धा सरांकडनं एकदा ॲड्रेस विचारून घेऊया. जर ॲड्रेस सांगा एकदा.
आमचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट आचरा, पिरावाडी बीच. हे आमचं रिसॉर्ट आहे सी स्टार म्हणून, आपण पाहू शकता. आपल्याकडे इथे लग्नाचे कार्यक्रम होतात. ही आता एक लग्नाचा कार्यक्रम आपण पाहू शकता चालू आहे. हे आमचं कॅटरिंग सर्व्हिस आहे. तसंच तुम्ही पाहू शकता एकदम समुद्राला लागून आहे, समुद्राचा फेस आहे. म्हणजे एकदा आलेले कस्टमर वारंवार आमच्याकडे रिपीट होत असतात.
आणि रेग्युलर रिसॉर्ट असे लोकांसाठी देता का तुम्ही?
रेग्युलर रिसॉर्ट आहे. आमचं स्पेशल किचनसुद्धा आहे, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज फिश थाळी वगैरे आमच्यासाठी फेमस आहे आमच्याकडे.
ओके. आणि असे ग्रुप्सने वगैरे लोक येत असतील तरी पण?
ग्रुपसाठी पण ग्रुप टूर्स वगैरे असेल त्यासुद्धा आम्ही अरेंज करतो.
आणि त्यांना जेवण वगैरे तुम्ही स्वतःच प्रोव्हाइड करता?
जेवणाची व्यवस्था सर्व आमच्याकडे असते.
म्हणजे तुम्हाला जसं जेवण जशी रिक्वायरमेंट असेल तुमची तसे ते हे करतात, पुरवतात. आणि या साईडला इकडे जेवणाची वगैरे व्यवस्था चालते, अशा प्रकारे आहे. आणि आता 31 सुद्धा जवळ आले एकदम तोंडावरती. तुमच्या जर पार्टीज वगैरे बुकिंग वगैरे काय असेल, तुम्हाला एकदा इकडनं व्ह्यू दाखवतो. बघू शकता या साईडला समुद्र आहे करेक्ट रिसॉर्टच्या समोरच. आता ही अरेंजमेंट तुम्हाला दिसते. आणि बाकी नारळाची झाडं वगैरे एकदम मस्त वातावरण आहे. जर तुम्हाला इकडे जर येत असाल सिंधुदुर्गात तर अवश्य या ठिकाणी या, तुम्हाला बीचचा सुद्धा आनंद घ्यायला मिळेल. आणि बाकी पर्यटन स्थळ तर फेमसच आहे तिकडे.
हो आहे.
आणि परत बघायला गेलात तर पुढे कुणकेश्वर मंदिर सुद्धा जवळ आहे इकडनं, तर इकडे आलात तर नक्की या, एकदा व्हिजिट करा आणि आनंद घ्या एकदम या सुंदर वातावरणाचा. या साईडला आपण बघतो रिसॉर्टच्या इकडे मस्त पार्किंग असा, तुमच्यासाठी पार्किंगची सुविधा. बाकी चारी साईडने अशा प्रकारचा कंपाऊंड केलेला सेफ्टीसाठी. आणि बाकी आता लग्नाची गाडी वगैरे सगळे येतात.
मंडळी, आम्ही तुमका रिसॉर्टची माहिती तर सांगितलो आणि मस्त जागा असा, जर कोणाक बुकिंग वगैरे करूचा असला तर नक्की या. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपण आता समुद्र किनार बघूया मस्त, आचऱ्याची किनारपट्टी. कसला वारा येतं, एकदम भारी वाटतं, बघू शकताय. हे असं अशा प्रकारे पूर्णपणे आणि या साईडलाच करेक्ट रिसॉर्ट. इकडे आपण मासे दिसतात ते बघा. ए अर्जुन, ए मासे देव सगळे. हे सगळे म्हणजे पूर्णपणे मासे असतात तिकडे पर्यंत. हे मासे इकडे मला वाटतं संध्याकाळी बोटी वगैरे येत असते रे, होडी वगैरे कदाचित. कशामुळे हे मासे येईल काय माहिती नाही, पण हे सगळे मासे मेलेले मासे हे बघा. आणि पाणी आता किती मागे आहे बघा, म्हणजे इकडे पर्यंत कदाचित जर पाणी इकडे ओला असा भरतीच्या टाइमला एवढं इकडे पाणी असतं बघा. आता आपण पाण्याच्या एकदम जवळ इल्लेलं असं, किती सुंदर वाटतं बघा मस्त. बाकी मासे तेवढेच दिसले, बाकी एकदम स्वच्छ असा किनारपट्टी, कचरो वगैरे काय दिसणार नाही, एकदम भारी. केवढा आहे असं बघा. आणि तिकडे एक लाईट हाऊस सुद्धा असा. हे बघा. चला मंडळी, फायनली आपलं काम झालेलं असा. लग्नाच्या त्यांना शुभेच्छा दिलो मस्त आणि आपण आता घराक जाऊन निघालो. आता घराक जाऊन आमका किती वेळ लागता बघूया, कदाचित 7 7:30 होतील. तर चला, आता किती वाजले? वाजले
5:15.
5:15 झालेले आहेत. बघूया आता घरात किती वाजता पोहोचतो.
6.
करेक्ट आता आचरा बाजारात दिलो आम्ही.